नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यात पहिली आवडली असेल साडी तर आपल्याकडं होती तेव्हा तुम्हाला नको होती, त्यावेळी यातली साडी पण मीच नेसलेली आहे. तर कधी घ्यायच्या असतील तर जरूर मागा. चला, दुसरी गोष्ट म्हणजे मी आता असं ठरवलेलं आहे, व्हिडिओ करायच्या आधी सगळ्यांनी एक स्माईल तर द्यायचीच आहे, बाबांनाही, मलाही, युनिव्हर्सला सुद्धा. तर व्हिडिओ मी असं आता ठरवलं आहे की आपला लाईव्ह, माझ्या एकटीचं काम करणं, या सगळ्याला लोड येऊ नये आणि तुमच्या वस्तू तुम्हाला भरदिशी पोचाव्यात, त्यामुळं मी माझ्या आठवड्याचं एक नियोजन केलेलं आहे आणि ते तुम्हाला मी आता सांगते की आपण काय काय करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा वरती दिलेल्या नंबरवर अजून कुणी मला जॉईन झालं नसेल तर त्यांनी जरूर जॉईन व्हा. ताई मला हे कर, नाव सेव्ह कर म्हणून सांगा, कारण सर्व स्टेटसवर तुम्हाला या गोष्टी सगळ्या कळणार आहेत की आठवडाभर माझं काय चालणार आहे, काय नाही चालणार आहे. त्यातनं पण मी ठरवलेल्या गोष्टी तुम्हाला सांगते की मी हे ठरवलेलं आहे की शनिवार, रविवार आणि सोमवार हे 3 दिवस तुम्हाला ऑफर राहणार आहेत क्रिस्टलवर किंवा कॉस्मेटिकवर, कुठल्याही गोष्टीवर ज्या काही ऑफर मला ठेवायच्या आहेत या स्टेटसवर तुम्हाला शुक्रवार, शनिवार आणि नाही, शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 दिवस तुम्हाला या हे दिसतील. शनिवार, रविवार, सोमवार, शनिवार, रविवार, सोमवार स्टेटस बघायला विसरू नका. इथं तुम्हाला छान छान ऑफर मिळतील. या वेळच्या सोमवारपर्यंतच्या ऑफरला सगळ्यांनी जबरदस्त साथ दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्यानंतर राहिलेल्या 3 दिवसामध्ये सोमवार आणि गुरुवार हे दोन्ही दिवस आपले लाईव्ह असणार आहेत. सगळ्यांच्या सोयीनुसार 2-2:30 वाजताची वेळ हीच लाईव्हसाठी योग्य वेळ आहे, कारण सगळ्यांनी मला तेच सांगितलेलं आहे की ताई दुपारच्या लाईव्हला आम्ही उपलब्ध असतो, संध्याकाळी स्वयंपाकात गुंततो, मुलांचे अभ्यास असतात, अजून हजबंड येणार असतात घरी, भरपूर काही काय असतं. त्यामुळं साड्यांचे लाईव्ह जरी मोठे झाले किंवा काही झाले तरीसुद्धा 2:30ला सोमवार आणि गुरुवार, मग तो साड्यांचा असो, कॉस्मेटिकचा असो, 99चा असो, आपल्या एंजल ब्युटीचा असो, कोणताही जर लाईव्ह मला घ्यायचा आहे तर तो दर आठवड्याच्या सोमवारी आणि गुरुवारी होणार. जर माझे काही हेल्थ इश्यू नसतील तर, जर मला काही बरंच नसेल, काही प्रॉब्लेम असतील, मी कुठं बाहेर गेली असेल तर तेव्हा पुरता होणार नाही. पण मंगळवारी इथं लाईट नसती, मला मंगळवार धरायचा होता पण मंगळवारी इथं लाईट नसती, त्यामुळे मी कनेक्ट होऊ शकेल तुमच्याशी नाही याची गॅरंटी नसती. त्यामुळं सोमवार आणि गुरुवार या दोन्ही दिवशी आपले आता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह राहणार आहेत. बाकीच्या दिवशी एखादा गप्पांचा व्हिडिओ तुम्हाला येईल, कधी काही माहितीचा व्हिडिओ तुम्हाला येईल. बाकी या प्रकारे चालू राहील. तर चला, यावेळी कोण कोण खुश होतं, क्रिस्टल पोहोचत आले असतील किंवा पोहोचले आहेत तुमच्यापर्यंत. क्रिस्टल कसे वापरावे ह्याचे व्हिडिओ पण होत आहेत. आता मनी मॅग्नेट ज्यांना मिळालं आहे त्यांचे मनी मॅग्नेटचे व्हिडिओ तर मी कालच टाकला आहे. बाकी छोटे छोटे व्हिडिओ मी कसे वापरायचे हे तुम्हाला स्टेटसला टाकेल, नक्की बघा आणि त्याप्रमाणे त्या त्या वस्तू वापरा. तर अगदी लक्ष राहत जाऊ द्या तुमचं. शनिवार, रविवार आणि सोमवार क्रिस्टल असू दे, कॉस्मेटिक असू दे, साड्या असू दे, काही असू दे, ज्वेलरी असू दे, याच्या सगळ्याच्या ऑफर मी या 3 दिवसामध्ये काढणार आहे. त्यामुळं कायमस्वरूपी हे स्टेटस चेक करत राहायचे की कशावर आज ऑफर मिळते का आपल्याला, कारण ऑफरवरच तुम्ही आता घेऊ शकता. आता साड्यांवर क्रिस्टल देण्याइतकी परिस्थिती माझी सध्या नाही राहिलेली, त्यामुळे मी नाही देऊ शकत. पण ऑफरमध्ये तुम्हाला जे काही मला देता येईल तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला नक्कीच ऑफरमध्ये देतील. या ऑफरमध्ये दोन्ही प्लेटचा म्हणजे लक्ष्मी पायराईड फ्रेम आणि व्यापारुद्धी पायराईड फ्रेम ह्याचा भरघोस तुम्ही हे घेतलात, त्याचा चान्स तुम्ही घेतलात, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर याच प्रकारे जागृत राहत जा, म्हणजे आपल्याला काय पटकन घेता येईल हे बघत जा. घड्याळं, सगळी घड्याळं संपली आहेत, पण त्याच फॅशनची घड्याळं मी परत रिस्टॉक केलेली आहेत. घड्याळाचा व्हिडिओ अजून आहे, तर जवळजवळ त्याच ह्याची सगळी रेंज मी परत मागवली आहे, कारण खूप जणांचा संपला कलर संपला कलर असंच झालं. तर घड्याळं नक्की बुक करा, का तर आपली वेळ, घड्याळ हे फार महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येक गोष्टीत अंक वापरतो, अंकशास्त्र म्हणजेच घड्याळ आहे. त्यामुळं आपले दिवस पालटायचे असतील. हां, मी दुनियेच्या वेगळी आहे. मी पहिलंच सांगते की मी माझा या क्षेत्रामध्ये मी गेली 28 वर्ष झाले काम करत आहे, त्यामुळं मी थोडीशी वेगळी आहे किंवा माझे स्वतःचे उपाय काही वेगळे असतात की तुम्हाला 1000 व्हिडिओ मिळतील बघायला की गोल्डन रंगाची वॉच वापरा म्हणजे तुम्हाला गोल्डन दिवस येतील, त्रिकोणी वॉच वापरा, ही वॉच वापरा. ज्याला विश्वास ठेवायचा आहे त्यांना त्या त्या विश्वासानं ते ते जरूर वापरा, माझी त्याला नकार नाही. पण मी कुठंही या प्रकारचा वापर करत नाही आणि मी सांगत नाही. माझी साडेसाती चालू आहे तरी माझ्या हातात घड्याळ कुठलं आहे हे बघा तुम्ही, आणि जसं घड्याळ आणले तसं मी ह्याला काढलं पण नाही आहे. तर माझा या गोष्टीवरच विश्वास नाही आहे, कारण पूर्वी एवढे लोक होते, एवढं सगळं होतं, घड्याळ नव्हतं. त्यावेळी सावलीवर घड्याळ ओळखलं जायचं. तर सावली कोणत्या रंगाची असते? त्यांना काही वाईट दिवस होते? वाईट दिवस नव्हते, ते दिवस उलटे खूप चांगले होते. तेव्हा माणसं 100-100 वर्ष जगत होती, कुणाला कॅन्सर, कुणाला असे काही आजार होत नव्हते. एखादा कोरोनासारखा आजार आला तर सगळीच्या सगळी मरून जायची, पण अशी माणसं कधीही आजारी पडायची नाहीत. त्यामुळं वेळ ह्याला रंग या गोष्टीशी मी सहमत नाही. हा, घड्याळ घरात कोणत्या दिशेला लावावं, दक्षिणेला लावू नये, दारासमोर लावू नये, या गोष्टी मला मान्य आहेत, कारण या वास्तुशास्त्रामध्ये सुरुवातीपासून सांगितलेल्या आहेत. पण कलर घड्याळचा या गोष्टीला मी माझ्याकडे त्या गोष्टीला थारा नाही किंवा हे शास्त्रलिखित कुठं नाही. जे निघालं आहे हे सगळं नवीन निघालेलं आहे आणि काही नवीन गोष्टींना मी अजिबात माझ्या जीवनामध्ये घेत नाही, कारण मला त्याचे अनुभव असतात म्हणून. तर कलर ज्यांना कलरप्रमाणे तर कलर वापरा, पण मी घड्याळाच्या बाबतीत कलरच्या बाबतीत एकदम वेगळी आहे. तर घड्याळाचा व्हिडिओ जरूर बघा, लाईव्ह तो चालू ठेवलेला आहे मी अजून. आणि घड्याळ चटाचट बुक करून टाका, नाही तर परत संपतील. आत्ता राहिलेल्या लोकांना मी परत सांगते की मी तुम्हाला ज्यांना नाही म्हणून सांगितलंय त्यांच्यासाठी सांगते की घड्याळं आलेली आहेत. काल 1 ग्रॅमचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला या रेटमध्ये 1 ग्रॅम ज्वेलरी कुठेही मिळणार नाही. तर काल ज्यांनी बुकिंग केलं त्यांना आता मिळाली आहे, पण स्टेटस आता तुम्हाला दिसत नसेल कारण बहुतेक काल मी सकाळी टाकला असेल. अजून दिसत असेल तर चटदिशी बघा आणि बुकिंग करा. थोडेसेच पीस, 4-5 पीस शिल्लक आहेत, तेवढे तुम्हाला मिळून जातील. तर चला, आजच्या गप्पा खूप साऱ्या झाल्या. बरं, 2-3 दिवस म्हणजे 2 दिवसानंतर किंवा 1 दिवसानंतर 2-3 दिवस जर मी व्हॉट्सअप नाही चेक केला तर कोणी काही घाबरू नका. थोडंसं मला काम आहे, बाहेर जायचं आहे कामासंदर्भातच, त्यामुळं मी एखाद्या वेळेस नाही व्हॉट्सअप घेऊ शकणार. मला वेळ मिळाला तर जरूर मी दिवसातनं 15-20 मिनटं तरी व्हॉट्सअप, कारण फार वेळ प्रवासात जाणार आहे. अशा अशा गोष्टी आहेत आता सगळ्या आपल्याच कामाच्या संदर्भात किंवा माझ्या शिक्षणाच्या संदर्भात या गोष्टीसाठी मी निघालेली आहे. तर मला 2-3 दिवस जर मी नाही आले तुम्हाला व्हॉट्सअपला तर कोणी काळजी करू नका. त्याचे कमेंट्स घेऊन यूट्यूबमध्ये येऊ नका. एवढ्या छान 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 कमेंट्स असतात आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि कुणाची तरी कुचकी कमेंट असते, त्यामुळं प्लीज कमेंट बॉक्समध्ये येऊ नका. इथं व्हॉट्सअपला या आणि माझ्याशी जे भांडायचं ते भांडा, मी पण तुमच्याशी भांडायला तयार आहे. तर तिथं येऊन भांडा, पण इकडं तिकडं नका करू. ही माझी कळकळीची विनंती. जे ताईवर प्रेम करतात, जे आपल्या चॅनलच्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करतात, त्यांनी एवढं लक्षात ठेवा की जे काही तुमचं आणि हाई असेल ते मला व्हॉट्सअपला बोला. या आठवड्याला व्हॉट्सअपला खूप जणींनी कमेंट केल्या की ताई माझे पार्सल मिळाले, आणि ही कमेंट वाचून मला खूप आनंद होतो. तर याच प्रकारच्या कमेंट जरा याच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण करा, म्हणजे नवीन येणाऱ्या लोकांना खात्री वाटते. तुम्ही तर जुने झाले आहात, तुमचा लाखो टक्के माझ्यावर विश्वास आहे, पण नवीन एखादं जेव्हा आपल्या परिवारात येतं त्यावेळी ते पहिल्यांदा कमेंट वाचतं की हे चॅनल कसं आहे, काय आहे. आणि त्यावेळी जर तिथं पहिली कमेंट सापडते की 1 महिना झाला पैसे दिले दिले नाही तर असं करा तसं करा तसं करा, तर त्या माणसाचं मन नाराज होतं.
तर तसं करू नका. ताईच्या पोटासाठी कमीत कमी ताई तुम्हाला ऑफर देऊ शकावी यासाठी आपला परिवार वाढला पाहिजे आणि परिवार वाढण्यासाठी कमेंट बॉक्स आपला छान पाहिजे, कारण नवीन येणारे लोक मला बघून तर खुश होतील, माझे व्हिडिओ त्यांना आवडतात, पण कमेंट तिथं खाली असल्या तर त्यांना वाटतं ही ताई सगळं खोटं बोलती असं त्यांना वाटतं. त्यामुळं कमेंटमध्ये सुद्धा तुमचे पार्सल पोचलेले, एखाद्या गोष्टीचा रिव्ह्यू, म्हणजे तुम्हाला 520चा क्रिस्टल कसा वाटला, तुम्हाला पिरॅमिड कसा वाटला, तुम्हाला हे काय ज्या काही गोष्टी असतील, कॉस्मेटिक असेल, सगळं तुम्हाला कसं वाटलं, भले एखाद्याला वाईट वाटू दे ते लिहा तुम्ही, पण कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त तुम्हाला जे काही गोष्टी माझ्या कशा वाटल्या. आज काळी मेहंदी आपली, आज मी त्याच्यासाठी अतिशय कष्ट घेते. काळी मेहंदी आपण घरात तयार, आपल्या एंजल ब्युटीची मेहंदी आहे ती, तर ती मेहंदी कशी वाटली तुम्हाला? तुम्ही जवळजवळ 35-40 किलो मेहंदी आपल्याला आठवड्याला लागते, एवढी मेहंदी सेल होती, पण कमेंट बॉक्समध्ये एकही कमेंट नसते की ताई तुझी मेहंदी खूप छान आहे किंवा मेहंदीचे रिझल्ट काय आहे. त्याचप्रकारे आपले फेस वॉश, आपले क्रीम, सगळ्याचे तुम्ही लिहित चला. मला जे सांगता तुम्ही माझ्यापाशी भरभरून कौतुक करता की ताई हे चांगलं, ह्याच्यामुळे हे झालं, तर तसंच थोडंसं कमेंट बॉक्समध्ये जाऊन जर तुम्ही हे केलं तर आपला परिवार वाढेल आणि आपल्याला जास्तीत जास्त छान छान ऑफर द्यायला उपयोग होईल की आपल्याकडं लोक जास्त येतील त्यासाठी. तर अगदी कळकळीची नम्र विनंती आहे की आपल्या ज्या वस्तू आपण घेतो त्या तुम्हाला कशा वाटल्या, किती दिवसांनी पोचल्या, या सगळ्या गोष्टी किंवा ताईवरचा विश्वास ज्यांनी ज्यांना माहिती आहे की ताई एक महिन्यानं देईल, पण ती देईल, कारण काम माझं रेकीचं असतं आणि एकेका गोष्टीला मला 1 तास अर्धा तास असा जातो आणि त्याच्यानंतर ते पॅकिंगला पुढं पडतं, त्यामुळं या गोष्टींना सगळ्या आपला उशीर लागतो. तर हाय करून नंबरवरती घेत जा, त्याचप्रमाणे संपूर्ण माहिती देत जा. तुम्ही हाय करता अजून आमचं मिळालं नाही, पण आम्हाला मिळालं नाही, तू आमचा मेसेज बघितला नाही, उद्धट भाषा कमी बोला. बोलायचंच आहे तोंडानं तर चांगलं बोला, चांगलंही बोलायचं आणि वाईटही बोलायचंय. म्हणजे जसं मी कायम सांगते, ओम साईराम म्हणायचंय, ओम नमः शिवाय म्हणायचंय, 3 शब्द आहेत तर 3 शब्दाची शिवी का द्यावी माणसानं, त्यापेक्षा ओम साईराम म्हणावं, ओम नमः शिवाय म्हणावं. त्याच प्रकारे आपल्या एकमेकांच्या भाषेबद्दल आहे. तुम्ही वाईट शिरलात की मी वाईटातच शिरते, मी आहेच तसली. मी स्पष्ट सांगते की कोणी माझ्याशी वाईट बोलतंय आणि मी त्याच्याशी गोड बोलीन हे मला जमत नाही. मी वाकड्याला वाकडी, सरळला सरळ अशीच आहे. तर तुम्ही माझ्याशी जेवढी गोड बोलाल तेवढी मी तुमच्याशी कनेक्ट होईल. खोटं गोड बोला हे नाही सांगत आहे मी, की एक रिस्पेक्ट ठेवा थोडीशी, की ही एक वन वुमन आहे आणि खूप सारं काम करत आहे, आपल्यापर्यंत पोचत आहे, तर त्याची थोडीशी जाणीव आणि त्याबद्दलचे तुम्ही बोलण्याच्या आपल्यातल्या पद्धती, संवाद आपल्यात जे होतात ते वाईट नसावेत, गोडीत असावेत. त्यामुळे तुम्हालाही रेकीचा भरभरून फायदा होईल आणि मलाही थोडंसं पुण्य लागेल आणि पैसे पण <laughs> मिळतील की मी जेणेकरून अजून ऑफर तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेल छान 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 छान. तर चला, आजच्या गप्पांचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. आज जे टाइम टेबल सांगितले ते कायम लक्षात ठेवा. कधीही शनिवार, रविवार, सोमवार स्टेटस बघायला विसरू नका, कारण क्रिस्टलवर किंवा कोणत्याही गोष्टीवर कोणतीही ऑफर येऊ शकते. या 3 दिवसामध्ये दोनदा लाईव्ह होईल आणि दोन्ही वेळेला जर माझ्या मनात आलं तर मी आणखीन ऑफर टाकेल, नाहीतर लाईव्ह घेईल, काय होईल ते होईल. पण हे माझ्या 5 दिवसाचं पूर्णपणे आता शेड्यूल आहे. याप्रमाणेच आपण शिस्तीनं चालायचं आहे, कारण साल आहे मंगळाचं आणि शिस्त ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे राहूच्याही महादशा खूप जणांना चालू आहेत, तर शिस्त ही खूप महत्त्वाची आहे. तर चला, टाटा, बाय बाय.